आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. आता सव्वीस जानेवारी येत आहेत म्हणून सव्वीस जानेवारी निमित्त सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिन या अनुषंगाने सामूहिक स्वरूपात घ्यायचे उपक्रम आपण विद्यार्थ्यांच्या मदतीने खालील उपक्रम आपण शाळेत घेऊ शकतो. या ठिकाणी पहिला उपक्रम पाहूया. एक म्हणजे पताका सजावट उपक्रम आणि स्वच्छता उपक्रम. दोन तिरंगा रांगोळी उपक्रम. तीन भारताचा नकाशा बनवा उपक्रम. मेथी पेरून आपण भारताचा नकाशा बनवू शकतो. चार तांदूळ रांगोळी उपक्रम. पाच मोरांची रांगोळी उपक्रम. मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे, त्याची रांगोळी काढू शकतो. सहा फलकलेखन उपक्रम. उत्कृष्ट स्वरूपात आपण फलकलेखन त्या दिवशी करू शकतो. या सहाच्या सहा उपक्रम आपण सविस्तर वर्णन या ठिकाणी पाहूया. आनंददायी शनिवार उपक्रम सव्वीस जानेवारी स्पेशल. बघा, आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे खालील उपक्रम विद्यार्थ्याच्या मदतीने आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाची तयारी करून घेऊ शकतो. या ठिकाणी उपक्रम दिलेले बघा. पहिला उप-, उपक्रम या ठिकाणी पताका सजावट उपक्रम. शाळा परिसर सजावट करण्यासाठी आपण कागदी पताकांचा वापर करून सर्व विद्यार्थ्यांच्या मदतीने आपल्या शाळेचे ग्राउंड पताका सजावट करू शकता. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे त्या दिवशी शनिवार आहे आणि रविवारी सव्वीस जानेवारी आहे, त्याची तयारी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून करू शकता. या ठिकाणी मी इमेज दिलेले बघा, काही फोटो टाकलेले. या ठिकाणी आपण कागदी पताके बनवू शकतो आणि गव्हाची चिक्की बनवून त्याने आपण सजावट करू शकतो. या ठिकाणी रंगबिरंगी पताके दिलेले आहेत, असे नमुने आपण पताके बनवू शकतो. नंतर दुसरे बघा, तिरंगा रांगोळी उपक्रम. वेगळा संदेश द्यायचा असेल तर रांगोळीतील सुंदर तिरंगा काढू शकता. ही अगदी वेगळी डिझाईन आहे. विशेषतः विद्यार्थी एखाद्या कार्यक्रमात सहभागी होत असेल तर तुम्ही त्यांना या डिझाईनची रांगोळी कशी काढायची ते दाखवू शकता. असे केल्याने त्याच्या मनात राष्ट्रध्वजाबद्दल आदर वाढेल, शिवाय ते अगदी सहज बनवले जाईल. या ठिकाणी नमुने दिलेले बघा, रांगोळी कशी काढायची, तांदळाची रांगोळी कशी काढायची या ठिकाणी नमुने दिलेले बघा. नंतर बघा नंतर बघा तांदूळ रांगोळी डिझाईन उपक्रम. तुम्ही तांदूळ तिरंग्या तीन रंगामध्ये रंगवू शकता. गोलाकारात रंगीत तांदळाची डिझाईन काढू शकता. ही एक वेगळी डिझाईन आहे. तुम्ही शाळेत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हे काढू शकता. यानंतर चांगल्या प्रकारची उत्कृष्ट स्वरूपाची अशी म्हणजे आपण हा पुढचा उपक्रम घेऊ शकतो शाळेत, भारताचा नकाशा बनवा उपक्रम. म्हणजे मेथी पेरून आपण भारताचा नकाशा या ठिकाणी आपण बनवू शकता. बघा, मी माझ्या शाळेत दरवर्षी हे उपक्रम राबवतो. जमिनीवर भारताचा नकाशा काढून त्यामध्ये मेथी टाकावी. बघा, जमिनीवर भारताचा नकाशा काढून त्यामध्ये मेथी टाकावी. सतरा जानेवारी किंवा अठरा जानेवारीला मेथी टाकावी. बघा, ही मेथी टाकताना सतरा किंवा अठरा तारखेला ही मेथी टाकावी, म्हणजे ती सव्वीस जानेवारीपर्यंत व्यवस्थित येते आणि त्यामध्ये ध्वजाचे तीन रंग रांगोळी त्यामध्ये टाकून त्याची सजावट आपण करू शकतो. खाली एक नमुना दाखवलेला आहे बघा.
खाली एक मी नमुना दाखवलेला आहे. सध्या काढलेली मी हे भारताचा नकाशा आहे बघा मेथी टाकून, आणि ही जी इमेज तयार होते बघा या ठिकाणी, हे मी मागच्या वर्षी केलेलं आहे. या ठिकाणी एक नमुना म्हणून तुम्हाला दाखवतो बघा. अशा प्रकारचं आपण शाळेत काढू शकतो बघा. प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही रांगोळीमध्ये भारताचा एक सुंदर आणि आकर्षक नकाशा देखील बनवू शकता, ज्यामध्ये तुम्ही केशरी, हिरवा आणि पांढरा रंग भरू शकता. एवढंच नाही तर तुम्हाला हवे असल्यास त्याभोवती दिवे लावू शकता. रांगोळीत रंगाऐवजी फुलांचाही वापर करू शकता. रांगोळीत रंगाऐवजी त्या ठिकाणी तुम्ही फुलाचाही वापर करू शकता. नंतरचं बघा मोराची मोराची रांगोळी उपक्रम. बघा मोराची मोराची रांगोळी उपक्रम या ठिकाणी मी दाखवलेली बघा तुम्हाला. अशा प्रकारची तुम्ही रांगोळी काढू शकता मोराचं चित्र काढून. हे बघा दुसरं हे दुसरं चित्र आहे, मोराचं रांगोळी काढलेली या ठिकाणी दाखवलेली बघा तुम्हाला टिपक्यांची. खूप अतिशय सुंदर अशी रांगोळी आहे. रांगोळीत तुम्ही तीन रंगांचा मोर देखील काढू शकता. मोर हा आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. तसेच हे डिझाईन अतिशय आकर्षक दिसते. नंतर पुढचं म्हणजे सर्वात उपयोगी पडणारा असा तो फलक लेखन उपक्रम. आपण विद्यार्थ्याच्या मतीने विद्यार्थ्यांच्या मदतीने आपण फलक लेखन या ठिकाणी करू शकतो. रंगीत खडूचा वापर करून फलक लेखन त्यामध्ये फलक लेखन करायचे. त्यामध्ये प्रजासत्ताक दिन चिराई हो व फुलाची डिझाईन आपण त्यामध्ये काढू शकतो. यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन विद्यार्थ्यांसमोर फलक लेखन करावे, म्हणजे त्यांच्या लक्षात येते की फॉन्टचा वापर कसं करतात. या ठिकाणी काढलेले बघा, आमच्या शाळेमध्ये आम्ही प्रजासत्ताक दिन असं काढतो या स्वरूपात, असा फॉन्ट वापरायचा, असे कलर वापरायचे, जेणेकरून तो उत्कृष्ट स्वरूपात फलक लेखन होईल. याच्या दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.